या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय श्री बि.डी.अण्णा काळे, माजी आमदार माननीय रामभाऊ कांडगे, माननीय शिवाजीराव आढळराव, देवेंद्र शेठ छोटे महाराज, अतुल शेठ येवले महाराज, उपस्थित बंधू आणि भगिनी, उशीर खूप झालेला आहे. जे चुळबुळ चालली आहे त्याच्यावरून लक्षात येते की सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. त्यामुळं मी जास्त वेळ काही घेणार नाही, परंतु आपल्या आवडत्या नेत्या अण्णांची आज ही स्मरणसभा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण छोटे महाराज यांनी अतिशय सुश्राव्य असं कीर्तन या ठिकाणी केलं आणि आपल्याला एक जगण्याचा नवीन मार्ग दाखवलेला आहे. अण्णांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. माझा आणि अण्णांचा पहिला परिचय 1978 मध्ये अण्णा ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला मी मुंबईला होतो शिकायला, परंतु आवर्जून अण्णांची भेट मी अधूनमधून घ्यायचा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. अण्णांनी या तालुक्यामध्ये अनेक पदावर काम केलं.
मग तालुका पंचायतचे सभापती, उपसभापती, शरद बँकेचे चेअरमन, त्याचबरोबर कारखान्याचे चेअरमन, आणखीन अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. परंतु त्यांचा संपूर्ण फोकस हा या तालुक्याच्या विकासाच्या पाठीमागे होता. कांडगे साहेबांनी डिंबे धरणाचा उल्लेख केला. डिंब्याच्या धरणाचा DPR 1967 साली आला आणि पवार साहेब ज्या वेळेला आले होते भूमिपूजन करायला 1978 मध्ये, त्यावेळेला बि.डी.अण्णा तालुक्याचे आमदार होते. मंचरला सभा होती, उंच असं व्यासपीठ होतं, त्या व्यासपीठावर मी उपस्थित होतो आणि या सगळ्या नेत्यांनी सांगितलं की डिंब्याच्या उजव्या कालव्याची याच्यामध्ये तरतूद नाही, तर ती तरतूद तेवढी करून द्या. तर ती तरतूद त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झाला. मग उजवा कालवा हा झाला, पण धरण बांधायला किती वेळ लागेल हे माहीत नसल्यामुळं या तालुक्यामध्ये आपण नदीमध्ये अनेक प्रकारचे बंधारे बांधले आणि पाणी मिळायला आपल्याला 90 साल उजाडायला लागलं आणि त्याच्यामधून हा सगळा भाग आज सुजलाम सुफलाम झालेला आहे. मला घोडेगाव म्हटलं की घोडेगावची सगळी जुनी मंडळी आठवली.
की मग एक वेगळा आनंद होतो, कारण मंडळी सगळे मोठी मोठी. जसं मी नगर जिल्ह्यात सांगत असतो, नगर जिल्ह्यात एक एक नेता मुख्यमंत्री व्हायच्या लायकीचा आहे, पण ते आपल्या तालुक्याच्या बाहेर काही पाहत नाही, फक्त आपला तालुकाच पाहत. तर इथं तसं नव्हतं. थेट अवघ्यापासून तर खालपर्यंत, लाखनगाव देवगावपर्यंत या सगळ्या भागामध्ये समान विकास कसा होईल याची भूमिका त्यांनी घेतली. काही दिवस जयसिंगराव शरद बँकेचे चेअरमन राहिले, काही दिवस दिलीपराव शरद बँकेचे संचालक राहिले आणि सतत कार्यरत राहिलेलं हे घराणं आजही सार्वजनिक सेवेमध्ये तेवढंच काम त्या ठिकाणी करतायत. आज जुनी पिढी नाही आहे. जुन्या पिढीमध्ये कोणाला काही द्यायला लागत नव्हतं, घ्यायला लागत नव्हतं. आत्ताची पिढी दिल्या घेतल्याशिवाय काय पुढं काही घडत नाही आणि म्हणून अगदी भक्तिभावानं काम करणारी ही सगळी मंडळी आज आपल्यामध्ये राहिली नाही, पण त्यांच्या आठवणी, त्यांचं कार्य हे आपल्या मनामध्ये आहे आणि मनामध्ये असलेलं कार्य हेच आपल्याला एक दिशा देऊन पुढे घेऊन जाईल. मी अण्णांना मनपूर्वक आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.